संकृता वाचून संत सेवा न घडे जाणं, संत सेवेचं महत्त्व पुण्य त्या पुण्या पार नसे. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन. उद्या आहे वीस फेब्रुवारी आणि उद्या आहे गुरुवार. त्यामुळे हा प्रगट दिन महाराजांचा अतिशय खास आहे, कारण गुरुवार हा महाराजांचा वार आहे. आपले महाराज हे भक्तवत्सल आहेत, ते भक्तांचा भक्तांवरती नेहमी कृपा करतात. त्यांचे जे प्रामाणिक भक्त असतील महाराज त्यांचा हात कधीही सोडत नाही. तर अशा आपल्या महाराजांचा उद्या प्रगट दिन आहे, अतिशय आनंदाचा दिवस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गजानन महाराज प्रगट दिनाच्या निमित्त पारायण कसं करायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. काल मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला महाराजांचा प्रगट दिन कसा साजरा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली होती. महाराजांची मूर्ती असेल किंवा पाऊतका असेल तर आवर्जून तुम्ही अभिषेक करा. जर का सामूहिकरित्या पारायण करायला बसले असेल, तुमच्या जवळपास कुठे जर का मंदिर असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण की सामूहिकरित्या पारायण केल्याचं फळ हे खूप शतपटीने आपल्याला लाभते. त्यामुळे सामूहिकरित्या देखील पारायण करावं. परंतु तुम्हाला जर का गजानन प्रगट दिनाच्या निमित्त एक दिवसीय तुम्ही घरामध्ये पारायण करायची इच्छा असेल तर तर तुम्ही एक दिवसीय पारायण करू शकता किंवा एक आसनी देखील तुम्ही पारायण हे करू शकता. जे साप्ताहिक किंवा तीन दिवसाचं पारायण सुरू आहे त्या त्यांनी काय करावे या अगोदर देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. जर तुमचा काही एखादा अध्याय वाचायचा राहिला असेल किंवा तुम्हाला काही अडचण आली असेल, तुमचे काही अध्याय बाकी असतील तर आवर्जून तुम्ही उद्या प्रगट दिनाच्या दिवशी ते पूर्ण करा. ज्यांना प्रगट दिनाच्या दिवशी पारायण करायचं आहे तर तुम्ही दोन पद्धतीने प्रगट दिनाच्या दिवशी पारायण करू शकता. एक तर तुम्ही एक आसनी बसून पारायण करू शकता, म्हणजे सकाळी तुम्ही पारायणाची सुरुवात करू शकता ब्रह्ममुहूर्तापासून. जर तुम्हाला एक आसनी पारायण करायचं असेल तर म्हणजे प्रगट दिन हा दुपारी साजरा करायचा असतो, त्यामुळे नैवेद्य वगैरे बनवायचा असतो. तुम्हाला जर का वेळ मिळणार नसेल नंतर तर तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून देखील तुम्ही तुमचं तीन चार चार वाजेपासून वगैरे तुम्ही तुमचं पारायण हे सुरू करू शकता गजानन विजय ग्रंथाचं. आसनी जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर सहा ते सात तास लागतात, त्यामुळे सकाळी लवकर उठूनच तुम्हाला पारायणाची सुरुवात करावी लागेल. किंवा तुम्ही गजानन महात्म्य या ग्रंथाचं देखील पारायण करू शकता. ती जी पोथी आहे ती फक्त पारायणासाठीच आहे आणि ते पारायण जे आहे ते एक ते दीड तासामध्ये वाचून होते. त्या पोथीचं देखील तुम्ही पारायण करू शकता. किंवा तुम्हाला गजानन विजय ग्रंथाचं जर का पारायण करायचं असेल प्रगट दिनाच्या दिवशी तर तुम्ही दिवसभरात कधीही पारायण करू शकता. तुम्हाला वेळ जसा मिळेल तसा तुम्ही दिवसभरामध्ये ते पारायण करू शकता. म्हणजे प्रगट दिन झाल्याच्या नंतर तुम्ही पूजा केल्याच्या नंतर प्रगट दिन साजरा केल्याच्या नंतर देखील दिवसभरात तुम्ही एकवीस अध्याय कधीही वाचू शकता. या पद्धतीने देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. जर तुम्हाला एक आसनी तुम्ही बसून पारायण करू शकत नसाल तर, आणि तुमच्याकडून जर का एक आसनी होणार असेल, म्हणजे आता पुरुष मंडळी जे असतात त्यांचं एक आसनी होऊ शकते, कारण त्यांना नैवेद्य वगैरे बनवायचं नसतो. परंतु घरातली जी स्त्री असेल तिला जर का पारायण करायचं असेल तर मग नैवेद्य बनवायचा असतो, मग एक आसनी पारायण होणार नाही किंवा तेवढा वेळ मिळणार नाही. तर मग तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही रात्री नऊ वाजेच्या आत तुम्ही तुमचं सकाळी सात वाजेपासून तर रात्री नऊ वाजेच्या आत तुम्ही तुमचं पारायण एकवीस अध्यायाचं हे पूर्ण करू शकता गजानन विजय ग्रंथाचं. किंवा मग तुम्ही श्री गजानन महात्म्य हा जो छोटा ग्रंथ आहे त्याचं देखील तुम्ही पारायण करू शकता.
गजानन प्रगट दिनाच्या निमित्त. आणि ज्यांचं गुरुवारचं पारायण चालू आहे म्हणजे दर गुरुवारी एक एक अध्याय त्यांच्या त्यांना वाचण्यासाठी येतो, तर त्यांनी तो अध्याय देखील घ्यायचा आहे आणि तुम्हाला प्रगट दिनाच्या निमित्त वेगळं एकवीस अध्यायाचं पारायण देखील करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्रगट दिनाच्या दिवशी पारायण करू शकता. एक तर तुम्ही एक आसनी करा किंवा एक दिवसीय करा, म्हणजे एक तर एक एक आसनी पारायण असते म्हणजे एका वेळी बसून करायचं सहा ते सात तासामध्ये, किंवा एक दिवसीय पारायण करायचं म्हणजे सकाळी सात वाजेपासून तर रात्री नऊ वाजायच्या आत तुम्हाला एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहे. या पद्धतीने देखील तुम्ही तुमचं पारायण प्रगट दिनाच्या निमित्तानं उद्या हे करू शकता. आणि उद्या तुमच्याच्याने शक्य झालं तेवढं जेवढं शक्य झालं तेवढं तेवढं तुम्ही सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. गणगण गणात बोते या मंत्राची तुम्ही आवर्जून एक माळ तरी तुम्ही उद्या प्रगट दिनाच्या दिवशी नक्की घ्या. गणगण गणात बोते हा महाराजांचा अतिशय आवडीचा मंत्र आहे आणि आपण गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलेलंच आहे की महाराज नेहमी करता गणगण गणात बोते हा मंत्र पुटपुटायचे. त्यांनी तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचा तुम्ही जप करा. दिवसभरात तुम्ही तुमच्याकडून जर का देवासमोर बसून जरी घेणं नाही झालं तर चालता बोलते देखील तुम्ही तुमचा गणगण गणात बोते या मंत्राचा तुम्ही जप अखंडपणे तुम्ही चालू ठेवा दिवसभर उद्या प्रगट दिनाच्या दिवशी. तर ह्या काही सेवा आहेत त्या अगोदर देखील मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता की गजानन बावन्नी गजानन स्तोत्र देखील तुम्ही म्हणू शकता. ज्यांना वर्षभर काही सेवा करायला जमलं नाही त्यांनी आवर्जून प्रगट दिनाच्या दिवशी तरी सेवा करावा. म्हणजे आता सगळ्यांनाच वेळ मिळेल असं नाही, ऑफिस ऑफिस असतात किंवा बाकीचे कामं देखील असतात. वर्किंग जे वर्किंग आहे, ज्यांना ऑफिस आहे, बाकीचे काम आहेत, त्यांनी ॲटलिस्ट प्रगट दिनाच्या दिवशी तरी तुम्ही महाराजांची सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्याकडून जर का गजानन विजय ग्रंथाचं पारायण झालं नाही, श्री गजानन महात्म्य याचं देखील पारायण झालं नाही, तर फक्त तुम्ही स्तोत्र गजानन स्तोत्र किंवा गजानन महाराजची बावन्नी तरी तुम्ही वाचण्याचा नक्की उद्या प्रयत्न करा. खूप काही वेळ लागत नाही. गजानन स्तोत्राला देखील पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होऊन जाते. गजानन गजानन बावन्नी देखील दहा मिनिटांमध्ये होऊन जाते. खूप असा वेळ लागत नाही. आणि गणगण गणात बोते ही एक माळ घ्यायला एकशे आठ वेळेस मंत्र म्हणायला देखील फक्त पा पाच मिनिटं पुरेसे होतात. की महाराज त्यांच्या भक्तांना अखंडपणे सांभाळतात. महाराज महाराज हे भक्तवत्सल आहेत आणि त्यांच्या भक्तांना ते कधीच कशाची कमतरता पडू देत नाही. त्यामुळे प्रगट दिनाच्या दिवशी तरी अर्धा तास महाराजांच्यासाठी नक्की काढावा. तुमच्या घराजवळ कुठे गजानन मंदिर असेल तर प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांच्या दर्शनासाठी नक्की जाऊन या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.